सगळ्यांचं सगळं चांगलं होतं, पण मकर राशीची देव पावलोपावली परीक्षा बघतो की काय, असंच मकर राशीच्या लोकांना वाटत असतं, असाच अनुभव त्यांना येत असतो. पण मार्च महिन्यामध्ये मात्र ग्रहमान काहीसं तुमच्या बाजूनी असणार आहे. काही चांगल्या घडामोडी तुमच्यासाठी मार्च महिन्यामध्ये घडू शकतात. काय घडू शकतं तर 16 ते 23 मार्च या काळामध्ये करिअरमध्ये सकारात्मक बदलाचा अनुभव तुम्हाला येईल. आता जरा एक एक करून बघूया की नक्की मार्च महिन्यामध्ये काय घडणार आहे. ग्रहस्थितीचा प्रभाव बघता महिन्याच्या सुरुवातीला जरा कामाचा ताण जाणवू शकतो, पण 15 मार्च नंतर परिस्थिती तुमच्या बाजूने होईल. वरिष्ठांबाबत किंवा तुमच्या वडीलधाऱ्या व्यक्तींबाबत तुमची काही अडली असतील कामं किंवा सरकारी कामं काही अडली असतील तर त्या कामांमध्ये हालचाल वाढेल. जमीन किंवा संपत्तीविषयक चर्चासुद्धा होऊ शकते. नोकरीत असलेल्यांना नवीन प्रोजेक्ट आणि नव्या जबाबदाऱ्या मिळू शकतात. 18 मार्च नंतर विशेषतः तुमच्या प्रमोशनची चर्चा होऊ शकते. परदेशाशी संबंधित काम करणाऱ्यांना प्रगती बघायला मिळेल कामात. त्याचबरोबर सरकारी नोकरी किंवा स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यांसाठी सुद्धा हा काळ सकारात्मक असणार आहे. व्यावसायिकांसाठी सांगायचं झालं तर नवीन ग्राहक तुमच्याकडे येण्याची शक्यता आहे. जुनी थकीत पैसे सुद्धा तुम्हाला परत मिळू शकतात. पार्टनरशिपमध्ये मात्र स्पष्ट संवाद आवश्यक आहे. आणि खास करून 21 मार्चपर्यंत व्यावसायिकांना मोठी गुंतवणूक टाळण्याचा सल्ला दिला जातोय. मकर राशीच्या लोकांची आर्थिक स्थिती बघितली तर स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीचे योग आहेत. सोनं किंवा चांदी किंवा दीर्घकालीन गुंतवणूक तुम्हाला फायदा देऊ शकते. काही अनावश्यक खर्च तुमचा होऊ शकतो, जो घर दुरुस्ती संदर्भात असू शकतो किंवा काही वैद्यकीय खर्च असू शकतो किंवा वाहन दुरुस्ती संदर्भात सुद्धा असू शकतो. मार्च महिन्याचा कानमंत्र आहे तो म्हणजे खर्च करण्यापूर्वी दोनदा विचार करा. हा तुमच्यासाठी धनमंत्रच म्हटला पाहिजे. कौटुंबिक बाबतीत विचार करता विवाहितांसाठी जबाबदाऱ्या जरा वाढणार आहेत. जोडीदाराच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. अविवाहितांसाठी ऑफिसमध्ये किंवा मित्रपरिवारातून एखादी नवी ओळख होऊ शकते, जी तुमच्या आयुष्यात काहीतरी नवं घेऊन येऊ शकते. घरात धार्मिक कार्यक्रम किंवा शुभ कार्याची चर्चा सुद्धा होऊ शकते. 22 मार्च नंतर जे प्रेमात आहेत त्यांच्यासाठी प्रेमसंबंधांमध्ये गोडवा वाढणार आहे. मकर राशीच्या लोकांच्या मानसिक स्थितीचा विचार करता काही दिवस आत्मविश्वास थोडा तुम्हाला कमी वाटू शकतो. ताण सुरुवातीला असणार आहे त्यामुळे असेल कदाचित, पण त्यासाठी उत्तम उपाय म्हणजे रोज सकाळी उठायचं, तांब्याचा कलश घ्यायचा, त्यामध्ये अक्षदा, लाल कुंकू टाकायचं आणि हे पाणी सूर्यनारायणाला अर्पण करायचं, सूर्यनारायणाला नमस्कार करायचा. यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढणार आहे. जुन्या आठवणी, भूतकाळ तुम्हाला त्रास देऊ शकतो, त्यामुळे भूतकाळापासून लांब राहा, वर्तमानावर लक्ष केंद्रित करा, जो तुमचे भविष्य घडवणार आहे. आरोग्याच्या बाबतीत सांगायचं झालं तर गुडघे, सांधे किंवा पाठीचा त्रास या संदर्भात ज्यांना त्रास आहे त्यांनी जरा विशेष काळजी घ्यावी.
रक्तदाब असणाऱ्यांनी सुद्धा थोडी काळजी घ्यायची आहे. थोडासा व्यायाम आणि आहाराकडे लक्ष द्यायचं आहे. महत्त्वाच्या तारखांबाबत बोलायचं झालं तर सुरुवातीला म्हटलं तसं 1 ते 7 मार्च कामाचा ताण जाणवू शकतो. 8 ते 15 मार्च आर्थिक चर्चा मोठ्या होतील. 16 ते 23 मार्च करिअरमध्ये सकारात्मक बदल घडेल. 24 ते 31 मार्च तुम्हाला तुमच्या कुटुंबावर आणि नातेसंबंधांवर जरा लक्ष द्यावं लागेल. एकूणच विचार करता मकर राशीसाठी March 2026 हा मेहनतीचं फळ देणारा महिना असणार आहे. पण सातत्यपूर्ण आणि शिस्तीने प्रयत्न करणं, संयमाने पुढे जाणं हे तुमच्यासाठी आवश्यक आहे. नक्कीच येणाऱ्या 3 महिन्यात तुम्ही मोठी झेप घेणार आहात तुमच्या मेहनतीने. मकर राशीचे स्वामी शनी महाराज आहेत, त्यामुळे मकर राशीच्या लोकांना एक अनुभव येत असेल आणि तो म्हणजे सतत नकारात्मक विचार येणं. मकर राशीचे लोक खरं तर खूप मेहनती असतात, खूप कष्टाळू असतात, प्रयत्नांची पराकाष्ठा करतात, पण बऱ्याचदा यांच्या मनात नकारात्मक विचार थैमान घालतात जे यांना त्रास देतात. म्हणून सकारात्मक विचारांसाठी तुम्ही सकारात्मक पुस्तकं वाचायला हवीत. त्याचबरोबर आपल्या लोकमत भक्ती चॅनलवर नुकताच एक सुंदर पॉडकास्ट रिलीज करण्यात आलेला आहे आणि तो पॉडकास्ट म्हणजे तुम्हाला हवं ते मिळेल, तुम्हाला पाहिजे ते तुम्ही मागा, मिळेलच, पण ते कसं हे सांगणारा तो पॉडकास्ट आहे. वनश्री पांडे मॅडम ज्या चक्रा हिलिंग करतात त्यांनी सुंदर मार्गदर्शन त्या पॉडकास्टमध्ये केलं आहे. अगदी तो पॉडकास्ट संपेपर्यंत तुमची विचार करण्याची पद्धत बदलते आणि तुम्ही सकारात्मक होऊन जाता. त्यामुळे तो पॉडकास्ट नक्की ऐका. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. मकर राशीच्या लोकांनी सतत चांगले विचार करणं, सकारात्मक विचार करणं त्यांच्या प्रगतीसाठी अत्यंत आवश्यक असतं. त्यामुळे तो पॉडकास्ट तुमच्यासाठी नक्कीच फायद्याचा ठरणार आहे.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.